हिवाळ्यामध्ये स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय पडते आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की चेहऱ्यावरती ड्राय पॅचेस होतात. तुम्ही सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये विचारले की हिवाळ्यामध्ये स्किन जी ड्राय होते त्यावरती काहीतरी उपाय सांग आणि त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. सो हिवाळ्यामध्ये स्किन जास्त प्रमाणात ड्राय होऊ नये आणि स्किन ड्राय झाली की काय होतं ना, महत्त्वाचं म्हणजे स्किन ना खूप डल दिसायला लागते, त्यामुळे तो डलनेस कमी होऊन स्किन जास्त प्रमाणात ड्राय होऊ नये यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सो तुमची स्किन ड्राय होऊ नये यासाठी मी काही तुम्हाला फेस मास्क सांगणार आहे. यातले काही फेस मास्क तुम्ही रात्रभर ठेवू शकता, म्हणजे ओव्हरनाईट फेस मास्क म्हणून तुम्ही यांचा वापर करू शकता आणि काही फेस मास्क आहे ते तुम्हाला 10 ते 15 मिनिटं ठेवायचे आणि मग चेहरा तुम्हाला धुवून टाकायचा आहे. सो फेस मास्क नेमके कोणते आहेत लगेचच जाणून घेऊयात. सर्वात पहिला मास्क आहे तो आहे ग्लिसरीनचा फेस मास्क. उत्तम फेस मास्क आहे. तुमच्या चेहऱ्यावरती जर खूप जास्त ड्राय पॅचेस असतील तर तुमच्यासाठी हा जो मास्क आहे तो उत्तम ठरणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अर्धा चमचा ग्लिसरीन घ्यायचा आहे. मेडिकलमध्ये तुम्हाला ग्लिसरीन मिळून जाईल आणि जे ग्लिसरीन स्किनसाठी असतं ना ते ग्लिसरीन तुम्हाला वापरायचं आहे. सो अर्धा चमचा ग्लिसरीन घ्या, त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा ॲलोवेरा जेल मिक्स करू शकता. आता तुमच्याकडे जर कोरफड असेल तर त्याचा गर तुम्ही काढून तो गर वापरू शकता. तुमच्याकडे जर कोरफड नसेल तर मार्केटमध्ये जे ॲलोवेरा जेल मिळतं ते तुम्ही वापरू शकता. प्रेफरेबली ॲलोवेरा जेलच वापरा, कारण की ते पटकन हँडी असतं आणि ते गर वगैरे काढत बसावा तुम्हाला लागणार नाही आणि बऱ्याच जणांना जी आपली नैसर्गिक कोरफड असते ती सूट होत नाही, त्यामुळे जेलचा पर्याय मला पर्सनली उत्तम वाटतो. सो ॲलोवेरा जेल तुम्ही वापरू शकता. आता हा जो मास्क आहे तो तुम्ही ओव्हरनाईट सुद्धा ठेवू शकता, म्हणजे छान जाडसर लेअर या मास्कची तुम्ही लावू शकता, ओव्हरनाईट ठेवू शकता आणि सकाळी म्हणजे हे एक मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा काम करतं आणि ओव्हरनाईट मास्क म्हणून सुद्धा काम करतं आणि सकाळी तुम्ही या मास्कला धुवून टाकू शकता किंवा मग तुम्ही 15 ते 20 मिनिटं हा मास्क चेहऱ्यावरती ठेवून पुन्हा धुवून टाकू शकता. पण तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल ना तर ओव्हरनाईट ट्रीटमेंट म्हणून हा जो फेस मास्क आहे तो उत्तम काम करेल. याने ड्रायनेस तर कमी होईलच, प्लस तुमच्या स्किनवरती स्किन जास्त प्रमाणात कोरडी पडल्यामुळे जर डलनेस आला असेल ना तो डलनेस सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होण्यामध्ये तुम्हाला मदत मिळेल. दुसरा जो फेस मास्क आहे तो आहे मधाचा फेस मास्क. तुम्हाला काय करायचंय, मध घ्यायचंय आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि याचं मिश्रण तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायचंय. अगेन तुम्हाला 10 ते 15 मिनिटं थांबायचंय आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हळदीच्या जागी तुम्ही इथे सुद्धा ॲलोवेरा जेलचा वापर करू शकता किंवा तुम्ही नुसतं मध सुद्धा चेहऱ्यावरती लावू शकता आणि ते 15 मिनिटं ठेवून तुम्ही तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकू शकता. समजा जर तुमच्या चेहऱ्यावरती टॅनिंग असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तांदळाचं पीठ प्लस मध हे जे मिश्रण आहे ते तुम्ही चेहऱ्यावरती रोजच्या रोज सुद्धा लावू शकता. 10 मिनिटं ठेवून तुम्ही तुमचा चेहरा पाण्याने धुवू शकता. याने तुमची स्किन मॉइश्चराईज सुद्धा होईल आणि स्किन मधले दुसरे जे प्रॉब्लेम्स असतात ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल.
आता तिसरा जो उपाय आहे तो आहे दूध आणि थोडीशी हळद. आता दूध तुम्हाला उकळलेलं दूध नाही घ्यायचं आहे, तर तुम्हाला कच्च्या दुधाचा इथे वापर करायचा आहे. आता ही जी रेमेडी आहे ती तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता आणि रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा करू शकता. सकाळी उठल्यावरती तुम्ही काय करू शकता, क्लेन्झर म्हणून याचा वापर करू शकता जर तुमची स्किन ड्राय असेल तर. तुम्हाला कच्चं दूध एका वाटीमध्ये ठेवून द्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद मिक्स करायची आहे आणि कापसाच्या मदतीने हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं आहे. म्हणजे त्या कापसाच्या मदतीने चेहऱ्यावरती तुम्हाला ते जे मिश्रण आहे ते चोळायचं आहे आणि मग 5 ते 10 मिनिटं ते मिश्रण चेहऱ्यावरती तसंच ठेवून तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. सकाळी जर हे मिश्रण तुम्ही वापरताय तर तुम्हाला वेगळा फेस वॉश वापरण्याची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही याने तुमची स्किन क्लीन सुद्धा करू शकता, प्लस तुमची स्किन मॉइश्चराईज होण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि जे ड्राय पॅचेस आहेत ते सुद्धा निघून जातील. इव्हन रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला फेस वॉश करण्याची गरज आहे. चेहरा फेस वॉशने व्यवस्थित क्लीन करा आणि मग त्यानंतर हे मिश्रण जसं मी सांगितलं त्या पद्धतीने चेहऱ्यावरती लावा. 10 मिनिटं थांबा आणि 10 मिनिटांनी चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. याने सुद्धा ड्रायनेस खूप चांगल्या पद्धतीने निघून जातो आणि स्किन छान सॉफ्ट आणि मॉइश्चराइज्ड होते. प्लस हा जो उपाय आहे त्याने टॅनिंग निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि जो डलनेस चेहऱ्यावरती आलेला असतो तो कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. अशा पद्धतीने चेहऱ्यावरचा ड्रायनेस कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.